किलोहर्ट्झवर. ही आहे आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे पाच वाजतायत. आमची दुसरी सभा आता सुरू होते. A I R Marathi D T H उपग्रह वाहिनीवरील श्रोत्यांचंही या सभेत स्वागत. सभेची सुरुवात करूया. जाणून घेऊया ठळक बातम्या.
नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. दहा दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून घरोघरी तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी MUMBAI त राजभवन इथं गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आरती केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त वर्षा निवासस्थानी श्रींच्या मूर्तींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पूजा केली. राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळो आणि राज्यात सुखशांती नांदो अशी प्रार्थना त्यांनी केली असून सर्वांना शुभेच्छा दिल्या. फेरीवाल्यांसाठीच्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या पुनर्रचनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या योजनेअंतर्गत कर्ज वितरणाची मुदत आता एकतीस मार्च दोन हजार तीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेसाठी सात हजार तीनशे बत्तीस कोटी रुपये इतकी तरतूद आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मोर्चा आज जालना जिल्ह्यातल्या आंतरवली सराटी इथून MUMBAI कडे निघाला. यात मराठवाड्यातले हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. MUMBAI त आझाद मैदानात आंदोलन करण्यासाठी परवानगीसाठी अर्ज करण्याच्या न्यायालयाच्या सूचनेचं पालन करू असं जरांगे म्हणाले. हे आंदोलन शांततेत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यातल्या नारंगी रोडजवळ चार मजली इमारतीचा काही भाग जवळच्या चाळीवर कोसळून दोघींचा मृत्यू झाला. काल मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या या दुर्घटनेत अनेक रहिवासी ढिगाऱ्याखाली अडकले आहेत. वसई विरार महानगरपालिका अग्निशामक दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या दोन तुकड्या मदत आणि बचावकार्य करत आहेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या.